नमस्कार. आता अर्जुन आणि प्रियाची हळद असते. आता हळद प्रियाला लागू नये म्हणून चैतन्य, कुसुम हे प्लॅन करतात. आता अर्जुनची उष्टी हळद फक्त सायलीलाच लागली पाहिजे, त्यासाठी प्रतिमा देखील त्यांना मदत करत असते. आता इकडे प्रियाला हळद लावत असतात आणि तिकडे अर्जुनला आणि इकडे कुसुमताई सायलीला, तिघांची तीन हळद लागत असते. तर आता तिकडची अर्जुनची उष्टी हळद प्रियाकडे न जाता इकडे सायलीकडे आणायला पाहिजे असा प्लॅन करतात. आता लगेच प्रतिमा ही अर्जुनला हळद लावून झाल्यावर अर्जुनची हळद घेते आणि चैतन्यजवळ देते. चैतन्य ती हळद घेऊन येतो आणि लगेच कुसुमजवळ देतो आणि कुसुम लगेच अर्जुनची उष्टी हळद सायलीला लावते. आता मात्र इकडे प्रिया वाट बघत असते अर्जुनची उष्टी हळद कधी येणार. तर आता मूर्ख अस्मिता हळद घेऊन प्रियाला लावायला येते. तिला वाटतं ही अर्जुनची उष्टी हळद आहे, पण ती हळद चैतन्य आणि प्रतिमाने चेंज केलेली असते आणि त्या हळदीमध्ये मसाला टाकून ठेवलेला असतो. आता मात्र ती हळद तोंडाला लागल्यामुळे प्रियाच्या तोंडाची जळजळ व्हायला सुरुवात होते. त्या मसाल्यामुळे तोंडाची तिच्या आग व्हायला सुरुवात होते आणि ती सारखा सारखा चेहऱ्यावर हात फिरवत असते, कारण ती जळजळ तिला सहन होत नसते. आणि थोड्या वेळाने तिच्या चेहऱ्यावर खूपच जळजळ व्हायला लागते, म्हणून जाऊन ती चेहरा धुते. तेव्हा सर्वजण म्हणतात, अगं लगेच काय हळद पुसून टाकलीस, अर्जुनची उष्टी हळद लगेच का धुवून टाकलीस? अगं हळद लगेच धुवायची नसते, ठेवायची असते, अजून बाकीच्यांना हळद लावायची आहे तुला. तेव्हा प्रिया म्हणते, गप्प बसा तुम्ही, मला काहीतरी तोंडाला खाज येते, जळजळते नुसतं, आगाग होते चेहऱ्याची, बर्फ लावा, बर्फ आणा. आणि लगेच कोणतरी तिला बर्फ आणून देत आणि ती चेहऱ्याला बर्फ लावत असते. तेव्हा सर्वजण म्हणतात, काय झालं, काय झालं? तेव्हा प्रिया म्हणते, मला वाटते ना हे सगळं त्या सायलीनेच केलं असणार, ह्या सायलीनेच या माझ्या हळदीमध्ये काहीतरी नक्कीच टाकलं असणार. तर इकडे आता सायलीला अर्जुनची उष्टी हळद लागल्यामुळे सायली तर खूपच खुश असते. आता अर्जुनला सुद्धा समजलेलं असतं की माझी उष्टी हळद ही प्रियाला नाही तर सायलीला लागली आहे, त्यामुळे अर्जुनसुद्धा खूपच खुश असतो. प्रतिमा, चैतन्य आणि कुसुमने आपलं काम चोख केलेलं असतं, त्यामुळे आता सर्वजण खुश असतात. मात्र इथे प्रियाच्या चेहऱ्याची आगाग जळजळ होत असते. ती बर्फ आणा, क्रीम आणा, थंड क्रीम आणा असं सांगत असते. आता तिला वाटतं हे सगळं सायलीनेच केलं आहे, त्यामुळे ती जोरजोरात हाका मारते, सायली सायली आत्ताच्या आत्ता इथे ये, तूच माझ्या हळदीमध्ये काहीतरी मिक्स केलं ना, म्हणून माझ्या असं चेहऱ्याला आगाग होते, जळजळते, सांग लवकर. सायली म्हणते, अगं मी काहीच नाही केलंय, मी तर माझ्या रूममध्ये होती, मी कशाला इथे येऊ आणि मला काही माहीत नाही. तेव्हा लगेच प्रिया सायलीवर हात उचलते आणि म्हणते, तूच केला आहेस, मला माहीत आहे. आणि प्रिया सायलीचा हात मुरगळते आणि म्हणते, बोल बोल लवकर बोल, सांग सगळ्यांना हे तूच केलंय.
सायलीला खूपच हात दुखत असतो. आता मात्र अर्जुनला ते सहन होत नाही. अर्जुन प्रियाच्या सनकन कानाखाली मारतो आणि म्हणतो, सोड सायलीचा हात, अगं तिला किती त्रास होतोय कळतंय का तुला? तिने काही केलं नाही सांगितलं ना, ती का हळदीमध्ये काही मिक्स करेल? आता मात्र प्रिया काही ऐकत नाही. प्रियाचा हा आवाज चढलेलाच असतो आणि सर्व गावकरी, गावातली माणसं आणि सगळीच जण हसत असतात की काय ही मुलगी आहे, ही नवरी मुलगी ही अशी. आता सगळ्या भर मांडवात एकच हशा पिटलेला असतो. सर्वजण प्रियावर हसत असतात, कारण भर मांडवामध्ये प्रियाने तमाशाच तसा घातलेला असतो. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.